नमस्कार, मी Nidhi Nilesh Tambe, dear maths by Nidhi Tambe या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत दहावी, तर यामधले आपण प्रयोग बघणार आहोत. तर पहिला प्रयोग आहे दिलेल्या क्षारांमधील क्लोराईड, ब्रोमाइड आणि आयोडाईड यांचे अस्तित्व ओळखणे. तर इथे बघा, हा पहिला प्रयोग आपण बघणार आहोत. तर याचं साहित्य बघा, परीक्षणनळ्या, ठीक आहे, त्यानंतर स्टँड, परीक्षणनळी स्टँड, त्यानंतर silver nitrate, potassium chloride, potassium bromide आणि पोटॅशियम आयोडाईड, इतकं आपल्याला ही द्रावण लागणार आहे. तर आता आपण बघूया यामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळते. परीक्षणनळी एक, या परीक्षणनळीमध्ये आपण काय घेणार आहोत, तर पहिलं क्लोराईड घेणार आहोत. तर या टेस्ट ट्यूबमध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, क्लोराईड घ्यायचे आहे. तर ही पहिली टेस्ट ट्यूब आपली, याला ए असं नाव द्यायचं आहे टेस्ट ट्यूबला. ही आपली दुसरी टेस्ट ट्यूब, या दुसऱ्या टेस्ट ट्यूबमध्ये आपल्याला ब्रोमाइड घ्यायचं आहे. तर मी ब्रोमाइड घेते आहे, याला बी टेस्ट ट्यूब असं नाव द्यायचं आहे. आणि तिसऱ्या टेस्ट ट्यूबमध्ये आयोडाईड, पोटॅशियम आयोडाईड घ्यायचं आहे. ठीक आहे, आता या तिन्ही टेस्ट ट्यूबला आपण नावे देऊन ए बी सी असं नावं द्यायची आहे. तर आता अनुक्रमे पहिल्या टेस्ट ट्यूबमध्ये आपण टाकणार आहोत सिल्वर नायट्रेट. पहिल्या यामध्ये आपण सिल्वर नायट्रेट ॲड करणार आहोत. त्यानंतर याच्यातही आपण सिल्वर नायट्रेट ॲड करणार आहोत. तिसऱ्याही टेस्ट ट्यूबमध्ये आपल्याला सिल्वर नायट्रेट ॲड करायचं आहे. तर या टेस्ट ट्यूब आपण मिक्स करून घेऊया. तर पहिल्या टेस्ट ट्यूबमध्ये आपल्याला पांढरा रंगाचा अवक्षेप दिसतो, ठीक आहे, यामध्ये क्लोरीन आयन असतं. दुसऱ्या टेस्ट ट्यूबमध्ये आपल्याला ब्रोमाइड जे फिक्कट पिवळ्या रंगाचं आपल्याला अवक्षेप मिळून जातो. आणि तिसरा आहे ज्यामध्ये आयोडाईड, त्यामध्ये पिवळ्या रंगाचं म्हणजे गडद पिवळ्या रंगाचे अवक्षेप दिसतात. अशा स्थितीने आपल्याला हे बघायचे असतं. तर याच्यावरून आपल्याला परीक्षणनळी ए, बी आणि सी मध्ये क्लोरीन, ब्रोमीन आणि आयोडीन याचं अस्तित्व पाहायला मिळते. धन्यवाद.